व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदाची loksabha निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली आहे. त्यात अनेक राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांनीही नशीब आजमावले आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या पंधरा वर्षात loksabha निवडणूक लढवणाऱ्या पक्षांची संख्या तब्बल एकशे चार टक्के वाढल्याची माहिती एडीआर आणि नॅशनल इलेक्शन वॉचच्या अहवालात दिली आहे. दोन हजार नऊमध्ये तीनशे अडुसष्ट पक्षांनी तर दोन हजार चोवीसमध्ये सुमारे सातशे एक्कावन्न पक्षांनी निवडणूक लढवल्याचे त्यात नमूद केले आहे. यंदाच्या निवडणुकीत एकूण आठ हजार तीनशे साठ उमेदवार रिणांगणात होते. त्यापैकी एडीआरने आठ हजार तीनशे सदतीस उमेदवारांच्या प्रतिज्ञापत्राचे विश्लेषण केले आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.